हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मस्तपैकी पाऊस पडतोय, तर आता कांदे भजी खायचं मन केलं, तर कांदे भजी बनवायला सुरुवात करते. चहा आणि भजी मी बनवणार होती, पण आता चहाची वेळ निघून चालले, म्हणून मी आता चहाच फक्त बनवणार आणि भजी नंतर बनवायला घेणार. म्हणून कांदे कापून घेते आणि चहा बनवायला घेते. हे बाळ झोपलेलं होतं, आता बाळ पण उठलं, आणखी टाइमपास होणार भजी बनवायला. त्या बाळाला बघत बघत ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बघ.
हम्म.
बोलू
ती काय करते?
कांदे भजी बनवतो ना. हा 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 असं नाही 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 असा डिस्टर्ब करतो.
हम्म.
तर चहा पिऊन झाला आमचा. हे कांदे कापून घेतले, भजी बनवायला घेते. असा कांदा एक त्या हिशोबात अंदाजे घेते. मला पाणी सुटतं ना, म्हणून पहिलं मिक्स करून घेते. पाणी जास्ती नाही लागणार आहे.
हम्म. आई, भजी झाली का? झाली. मला दे बोल.
बोल मला भजी दे. आई, मला भजी दे.
भजी देऊ तुला? भजी देऊ तुला?
हं, देते बघ आई.
घे घे.
घे.
अरे अरे, आमचं बाळ गरम गरम भजी खातो. घे, हातात घे, हातात घे. हे घे, हे घे, हे घे. हां, भजी तयार आहे आमची आता, कांदा भजी. मस्त झाले. तुम्ही पण या भजी खायला.